सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राधानगरीतील मेळाव्यात आरोग्य सुधारणेबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केली. नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळाव्यात यासाठी क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्टची प्रभावी अंमलबजावणी करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. तसंच सरकारी दवाखान्यांमध्ये बोगस औषधांचा वापर थांबवण्यासाठी कठोर पावलं उचलली जातील, बोगस औषध पुरवणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल केले जातील, असंही नामदार आबिटकर यांनी स्पष्ट केलं.
सार्वजनिक आरोग्य मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांचा नुकताच राधानगरीत सत्कार झाला. राधानगरी बस स्थानक परिसरात नामदार प्रकाश आबिटकर यांचं स्वागत करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी उत्साही कार्यकर्त्यांनी जेसीबीतून नामदार आबिटकर यांच्यावर पुष्पवृष्टी केली. राधानगरीतील अंबाबाई मंदिर परिसरात कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी नामदार प्रकाश आबिटकर यांनी जनतेचे आभार मानत राज्याच्या आरोग्य यंत्रणेत सकारात्मक बदल घडवणार असल्याचं सांगितलं. तसंच राधानगरी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं नमूद केलं. संपूर्ण राज्यात राधानगरी मतदारसंघाला आदर्श बनवणार असल्याचं ते म्हणाले. तसंच सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सक्षम करू, क्लिनिकल इस्टॅब्लिशमेंट ॲक्टची प्रभावी अंमलबजावणी करणार असल्याचं सांगितलं.
5-10 वर्षांमध्ये मी सातत्यानं महाराष्ट्रातल्या सगळ्या रुग्णालयांच्या मध्ये क्लिनिकल इस्टॅब्लिशमेंट ऍक्ट लागू करा म्हणून लक्षवेधी मांडत होतो. कशासाठी? तर मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये लाखोची बिलं आमच्या लोकांची घेत आहेत. आमचे लोक रोज कुठनं पैसे द्यायचे ह्याला प्रश्न नाही. त्यासाठी क्लिनिकल इस्टॅब्लिशमेंट ऍक्ट करत होता. तुम्ही बघितलं असेल, परवा बॉम्बे नर्सिंग ऍक्टची सुधारणा केली आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचे बोर्ड आता बॉम्बे हॉस्पिटलचा लागेल, जेजेचा लागेल, बोर्ड लागेल. पहिल्यांदा चालू झालं. सगळ्या हजारो आणि लाखो लॅब आपल्या आपल्या गावागावामध्ये आहेत. त्या लॅबची तपासणीच कोणी केलेली नाही. तुम्ही एका गावातल्या 4 ठिकाणी गेला तर 4 ठिकाणचे रिपोर्ट योग्य येतात का अयोग्य येतात माहित नाही. आमचं आरोग्यच राम भरोसे होतं. मी काल सुद्धा तो कायदा, ज्या कायद्यासाठी मी आग्रह करत होतो, तो कायदा पूर्ण करून कालच्या मुख्यमंत्र्यांच्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा सांगितलं, साहेब, काही चांगलं करण्यासाठी तुमचा मला मदत आणि मार्गदर्शन पाहिजे आहे. साहेब खुश झाले. ते मला म्हटले, निश्चितपणे प्रकाश, जे चांगलं कराल त्या सगळ्यासाठी आपला पाठिंबा आहे.
ग्रामीण भागातही जलद, आधुनिक आणि प्रभावी आरोग्य सेवा निर्माण करण्याचं आपलं ध्येय आहे. सरकारी आरोग्य व्यवस्थेतील पारदर्शकता आणि जबाबदारी वाढवली जाईल, असंही नामदार आबिटकर म्हणाले. यावेळी अरुण जाधव, तानाजी चौगुले, दीपक शेट्टी, संभाजी आरडे, नंदकिशोर सूर्यवंशी, पवन mahadik, चंद्रशेखर कांबळे, संग्राम पाटील, विजय mahadik, HP Patil, Santosh Tayshete यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.